शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी परीक्षा 2025 संदर्भात पुन्हा एकदा एक प्रसिद्धी निवेदन आलेले आहे. महाराष्ट्र राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्था व खाजगी व्यवस्थापनांच्या शाळामध्ये पवित्र या संगणकीय प्रणालीद्वारे शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी TAIT 2025 या परीक्षेचे ऑनलाईन पद्धतीने आयोजन करण्यात येत आहे. परीक्षेबाबतची अधिसूचना महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या www.mscpune.in या संकेतस्थळावर दिनांक 25 एप्रिल 2025 रोजी प्रसिद्ध करण्यात आली. सदर परीक्षेचे ऑनलाईन आवेदनपत्र हे 10 मे ते 14 मेपर्यंत तुम्ही भरू शकता. तसेच ऑनलाईन आवेदन शुल्क हे 14 म्हणजे आज रात्रीपर्यंत तुम्ही इथं भरू शकता. तसेच शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता परीक्षा घेण्याचे आयोजन 24 मे 2025 ते दिनांक 5 जून या कालावधीत प्रस्तावित आहे. म्हणजे टेट परीक्षा ही विहित वेळेतच होणार आहे. ही परीक्षा 24 मे ते 5 जूनपर्यंत होणार आहे. परंतु B.Ed, M.Ed, Maharashtra लोकसेवा आयोग म्हणजे MPSC परीक्षा तसेच इतर स्पर्धा परीक्षेत प्रविष्ट असणारे विद्यार्थी परीक्षा दिनांक, कालावधी, तुम्हाला काय जी परीक्षा आहे त्यांनी ह्या संकेतस्थळावर तुमची माहिती इथं वेब लिंकद्वारे तुम्ही अपलोड करायची आहे. सदर लिंकवर माहिती भरण्याची मुदत ही ही माहिती भरण्याची मुदत 14 मे होती. आता सदर मुदत ही 14 मे ऐवजी 21 मे 2025 रोजी सायंकाळी 6 वाजेपर्यंत असेल. पण ज्यांची परीक्षा आहे, ठीक आहे, त्यांनी इथं आपली माहिती इथं नोंद करायची आहे. अजून काही अडचण असेल कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद. Thank you so much.